चला, आज आपण कन्नडा भाषा मराठीमधून शिकूयात. त्याची सुरुवात अ, आ, इ, ई अशा स्वरांपासून करूया. अ, अ. हे आहे अ. चला, पुढचं अक्षर काढूया. आ, आ, आ. हे आहे इ, ई. ई, ई, ई. उ. मराठीमधल्या सारखाच उच्चार करायचा. उ. उ उखळाचं म्हणतो ना आपण, ते. हे उ, उ, उ उसाचं. उ म्हणजे हा दीर्घ आहे, थोडासा लांब ह्याचा उच्चार करायचा. उ. ऋ, ऋ. आपण ऋ ऋषीचं म्हणतो ना, ते हे ऋ, ऋ. ए, ए, ए. हे मात्र थोडंसं दीर्घ काढायचं. ए, ए, ए. थोडासा लांब स्वर लावायचा. हे आहे ऐ, ऐ. ओ, ओ. हा आपण शॉर्टमध्ये म्हणायचा. हा आहे दीर्घ, म्हणजे थोडासा लांब ओढून घ्यायचा. ओ, ओ.
औ, औ, औ. औ औषधाचा म्हणतो ना आपण मराठीमध्ये, तो औ. हे आहे अम. अम, अम अंबारीचं ते अम. हे आलं अहा. अ काढून पुढे दोन विसर्गाचे साईन दिलं की झालं अहा. अहा. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ए, ए, ऐ, ओ, ओ, औ, अम, अहा.